क्रीडा व युवक सेवा संचालनालय, महाराष्ट्र राज्य, पुणे व ठाणे जिल्हा क्रीडा परिषद तथा क्रीडा अधिकारी ठाणे, कलानिकेतन मंडळ कोनगाव यांच्या संयुक्ताने भिवंडी तालुका शालेय कुस्ती स्पर्धा गुरुवार दिनांक अठरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी संपन्न झाल्या. भिवंडी शालेय कुस्त्या चौदा वर्षे, सतरा वर्षे, एकोणीस वर्षाखालील मुलामुलींच्या फ्रीस्टाईल ग्रीनो रोमन या डावपेचावर खेळवण्यात आल्या. कुस्त्यांचे उद्घाटन सोहळा माननीय सौ रेखा सदाशिव पाटील, सरपंच मॅडम, कुमार अनिकेत मच्छिंद्र म्हात्रे, उपसरपंच साहेब आणि सर्व ग्रामपंचायत सदस्य कोनगाव यांच्या हस्ते करण्यात आले. प्रमुख पाहुणे मान्य श्री सुरेश दादा पाटील, अध्यक्ष, ठाणे जिल्हा तालीम संघ, खजिनदार, महाराष्ट्र कुस्तीगीर परिषद, मान्य श्री नेताराम म्हस्के, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, कोनगाव पोलीस स्टेशन, मान्य सौ सुवर्णा बार टक्के, जिल्हा क्रीडा अधिकारी ठाणे, मान्य श्री गुणवंत वेलखेडे, क्रीडा केंद्र प्रमुख, भिवंडी तालुका, मान्य श्री श्रीधर काथोर पाटील, अध्यक्ष, भिवंडी कुस्तीगीर संघटना, माननीय डॉक्टर विनोद हनुमान पाटील, अध्यक्ष, कलानिकेतन मंडळ कोनगाव, तसेच कुस्तीवरती नजरेवर नजर ठेवणारे पंच कमिटी यांचे खूप खूप आभार.
व जिल्हा क्रीडा अधिकारी ठाणे, कलानिकेतन मंडळ कोनगाव यांच्या संयुक्त विद्यमाने भिवंडी तालुका शासकीय क्रीडा स्पर्धा दोन हजार पंचवीस गेली पाच वर्ष या स्पर्धा बेलखेड सर या ठिकाणी घेण्याचा मान आम्हाला देतात, त्याबद्दल मी क्रीडाधिकारी ठाणे यांचा ग्रामपंचायत कोनगाव सरपंच रेखा सदाशिव पाटील आणि कलानिकेतन मंडळ यांच्या वतीने हार्दिक आभार व्यक्त करतो. आणि आज होणारी या स्पर्धेतूनच एखादा ऑलिम्पिक वीर हा ठाणे व्हावा ही आमची सर्वांची मनोकामना पूर्ण करावी असं मी या सर्वांना शुभेच्छा देतो. आणि या कार्यक्रमासाठी महाराष्ट्र राज्य कुस्ती परिषदेचे नवनिर्वाचित खजिनदार, या कलानिकेतन मंडळाचे संस्थापक, आमचे मार्गदर्शक सुरेशदादा पाटील, महाराष्ट्र राज्य कुस्ती परिषदेचे कार्यकारी सदस्य सुभाष ढोणे, गावच्या सरपंच आमच्या वहिनी रेखाताई सदाशिव पाटील, उपसरपंच अनिकेत म्हात्रे, जिल्हा क्रीडा अधिकारी आणि शासकीय अधिकारी उपस्थित राहिल्याबद्दल मी कलानिकेतन मंडळाच्या वतीने त्यांचं स्वागत करतो आणि या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिल्याबद्दल सर्वांचे आभार मानून पुढील कार्यक्रम सुरू करावा असं मी आमचे गुरुवर्य प्राध्यापक श्रीराम पाटील सर यांना विनंती करतो. धन्यवाद.
संपलेल्या कुस्तीमध्ये ब्लू कॉस्ट्युम घातलेला आणि भवन तारे चिंचवली. नमन का?
आणि साई चौधरी चौधरपाडा. आले भाऊ. चालू कुस्तीनंतर आणि हिमांशू ठाकरे आपण तयार राहा. हे थांब. हा, ग्रीन.